देवाची जी पूजा केली जाते त्यात देवाला खुश करणे हा उद्देश असला तरी गंध, अक्षता, फुले, धूप, दीप, उदबत्ती याने पूजा करण्यामागे शास्त्र आहे. माणसाप्रमाणे देवांचा स्वभाव नसल्याने देवाला खुश करण्याचा प्रश्नच येत नाही. भक्ती मार्गातील सर्व साधन पद्धती भक्तांचा देवाबद्दल भाव निर्माण करतात. शास्त्रोक्त पूजा केल्याने आपली भाववृद्धी होऊन ईश्वराचे अस्तित्व जाणवते. आपण नित्य पूजेत वापरणारे घटक, पूजेच्या दृष्टीने त्यांचे महत्त्व आपण या लेखात जाणून घेणार आहोत. स्टार स्नान पूर्णविराम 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 पूर्णविराम. सर्वप्रथम आपण देवपूजा करताना देवघर स्वच्छ पुसून घेतो. त्यामुळे देवघरातून सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात प्रक्षेपित होते. आपण पूजत असलेल्या देवतांच्या मूर्तीत पवित्र लहरी याव्यात. मूर्तीवर चढलेली रजतमांची अपवित्र लहरीची पूट काढून टाकण्यासाठी देवांना नित्य स्नान घालणे आवश्यक आहे. स्टार गंध पूर्णविराम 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 कंसात चंदन. सर्व देवता गंधानुगामी असतात, म्हणजे गंधाकडे आकर्षित होतात. देवतांनी आपल्या पूजेतील मूर्तीत आकर्षित होऊन राहावे यासाठी देवतांना चंदन लावतात. स्टार अक्षता पूर्णविराम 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 पूर्णविराम. न तुटलेले तांदूळ म्हणजे अक्षता. देवांना अक्षता वाहिल्यावर देवांची शक्ती त्या अक्षतांकडे आकर्षित होते. वाहिलेल्या अक्षतांमध्ये त्या देवांची कंपने निर्माण होतात. गणेश मूर्ती, कलश अथवा कोणत्याही देवतांची मूर्ती ठेवताना मूर्तीखाली तांदूळ ठेवतात. त्या तांदळात देवांची कंपन शक्ती येते. हे तांदूळ नंतर रोजच्या तांदळात मिक्स करून भात खाल्ल्यास ती शक्ती आपल्यालाही मिळते. स्टार फुले पूर्णविराम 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 पूर्णविराम. विशिष्ट रंगाकडे त्या त्या देवता आकर्षित होतात. उदा गणपती लाल रंगाकडे, शंकर सफेद रंगाकडे, विष्णू पिवळा रंग. ई कोमेजलेल्या फुलांचा रंग बदलतो म्हणून कोमजलेली फुले देवाला वाहू नये. स्टार हळद कुंकू पूर्णविराम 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 पूर्णविराम. कुंकू हळदीपासून बनवतात. हळद पृष्ठभागाखाली निर्माण होते, म्हणून जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतीपेक्षा हळदीत भूमी लोह जास्त असतात. असे पृथ्वीतत्व असलेले हळद कुंकू वाहिल्याने मूर्तीतील दैवी लहर जोरात प्रक्षेपित होतात. पृथ्वीवरील अनिष्ट शक्तींचा त्रास होत नाही. पूर्वीच्या काळी स्त्रिया ठसठशीत कुंकू लावत, पुरुषही टिळा लावूनच बाहेर पडत. स्टार धूप पूर्णविराम पूर्णविराम पूर्णविराम. धूप हे सुवासिक वायुरूप द्रव्य आहे. या सुगंधामुळे देवता पूजास्थळी आकर्षित होतात. धूपाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. म्हणून सकाळ संध्याकाळ उदबत्तीने पूजन. स्टार दीप पूर्णविराम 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 पूर्णविराम. खरी पूजा आत्मज्योतीनेच करायची असते. आपली साधना अल्प असल्याने ते आपल्याला जमत नाही, म्हणून संकेत रूपाने निरांजनात गायच्या तुपात वात पेटवून देवांना ओवाळतात. तुपाच्या दिव्यातून निघणाऱ्या लहर सूक्ष्म असल्याने त्या अतिसूक्ष्म अशा देवतांच्या लहर आकृष्ट करू शकतात. म्हणून वाढदिवसाला निरांजनाने ओवाळणे हा भाग महत्वाचा आहे. आरती पूर्णविराम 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 पूर्णविराम. आरती करताना घंटा व इतर वाद्ये वाजवतात. त्यामुळे मूर्तीत आलेली देवतांची शक्ती बाहेर प्रक्षेपित व्हायला मदत होते. वाद्ये तालात वाजवावी. आरती सुरात म्हणावी. बेसूर वाद्ये वाजवणे व बेसूर आरती करणे म्हणजे वातावरणातील अनिष्ट शक्ती आकृष्ट करणे होय. स्टार नमस्कार पूर्णविराम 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 पूर्णविराम. नमस्कार करताना हाताचे तळवे एकमेकांना जोडले जातात. त्यामुळे एक विशिष्ट मुद्रा तयार होते. या मुद्रेमुळे आपण देवताकडून येणाऱ्या शक्ती लहर जास्त प्रमाणात ग्रहण करू शकतो. स्टार नैवेद्य प्रसाद पूर्णविराम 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 पूर्णविराम. प्रत्येक देवतेचा प्रसाद ठरलेला असतो. त्या त्या देवतांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखविल्याने त्या देवतांची शक्ती लहर नैवेद्यातील प्रसादात येतात. असा प्रसाद खाल्ल्याने आपणासही ती शक्ती मिळते. फार फार वर्षांपूर्वी आपल्या ऋषीमुनींनी देवासंदर्भात प्रत्येक कृती शास्त्रोक्त पद्धतीने ठरवून दिलेली आहे. फक्त स्वधर्माचा अभ्यास कमी असल्याने काही बुद्धिवादी त्यास अंधश्रद्धा म्हणतात. शेवटी कृती भावपूर्ण केल्याशिवाय अनुभूती येत नाही. प्रदक्षिणा पूर्णविराम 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 पूर्णविराम. प्रदक्षिणा घातल्याने देवतांच्या अष्टबाजूने येणाऱ्या लहर आपण ग्रहण करू शकतो.